फायनली तुमच्या आनंदाचा क्षण आलेला आहे, कारण कलर्स मराठीने Bigg Boss marathi season सहाचा पहिला वहिला प्रोमो सात वाजून सात मिनिटांनी रिलीज केलेला आहे. कालपासून बिग बॉसचे चाहते प्रतीक्षा करत होते की प्रोमो कधी येणार, कधी येणार, आणि आज फायनली कलर्स मराठीने तो प्रोमो रिव्हील केलेला आहे. आता बिग बॉसचा पहिला प्रोमो आल्यानंतर चाहत्यांच्या मनातले प्रश्न काय असतात की यावर्षी बिग बॉस कधी सुरू होणार आहे, बिग बॉसचा होस्ट कोण असणार आहे, बिग बॉसच्या घराचं काम पूर्ण झालंय की नाही, तर या सगळ्या प्रश्नाची उत्तरं तुम्हाला या व्हिडिओमधून मिळणार आहेत. तर सुरुवातीला आपण बिग बॉसची थीम काय असणार आहे याबद्दल बोलूया. प्रोमो बघताच बिग बॉसच्या थीमचा साधारणतः अंदाज येतो. प्रोमोची सुरुवात होते एका घरापासून, म्हणजे तो महाल आहे, त्याचा दरवाजा उघडल्यानंतर थेट तो स्वर्गामध्ये जातो, स्वर्गातल्या महालाचा सुद्धा दरवाजा उघडतो, थेट तो नरकामध्ये जातो, तिकडचा दरवाजा उघडतो आणि थेट तो Bigg Boss marathi season सहाच्या घरामध्ये जातो. याचाच अर्थ काय, यावर्षी बिग बॉसमध्ये पाप पुण्य स्वर्ग अशा प्रकारची थीम असण्याची दाट शक्यता आहे. आता यानंतर तुमच्या मनामध्ये प्रश्न असेल की बिग बॉसच्या घराचं काम पूर्ण झालंय की नाही, तर याचं उत्तर आहे की अजूनपर्यंत घराचं काम पूर्ण झालं नाहीये, पण घराचं काम सुरू आहे आणि ते लवकरात लवकर पूर्ण होण्याची दाट शक्यता आहे. तिसरा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न म्हणजे की यावर्षी होस्ट कोण असणार आहे, तर तुमच्या मनातलाच होस्ट यावर्षी सुद्धा असणार आहे. गेल्या वर्षी ज्या होस्टने कमाल केली होती तोच होस्ट परत येणार आहे. म्हणजेच काय, Riteish Deshmukh Bigg Boss marathi season सहाचं पुन्हा एकदा होस्टिंग करताना दिसणार आहेत. बऱ्याच लोकांचं म्हणणं होतं की मांजरेकर सरांना परत आणा, पण मांजरेकर सर परत दिसणार नाहीयेत, रितेश देशमुखच या सीझनचं होस्टिंग करणार आहेत. शेवटचा आणि सगळ्यात महत्त्वाचा प्रश्न की प्रोमो आल्या आल्या उत्सुकताही लागते की नक्की Bigg Boss marathi season सहा कधी सुरू होणार आहे. अजूनपर्यंत डेट रिव्हील केलेली नाहीये. साधारणतः प्रोमो ज्या दिवशी आलेला आहे इथून पुढचा जर का आपण अंदाज बांधला तर मला असं वाटतंय की Bigg Boss marathi season सहा हे पुढच्या वर्षी येण्याची दाट शक्यता आहे. जानेवारीचा पहिला आठवडा किंवा डिसेंबरचा शेवटचा आठवडा या काळामध्ये Bigg Boss marathi season सहा सुरू होण्याची दाट शक्यता आहे. तर बिग बॉसचा प्रोमो सुद्धा आलेला आहे, तुमच्या मनातल्या सगळ्या प्रश्नांची उत्तरं सुद्धा तुम्हाला मी दिलेले आहेत. आणि सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे आपण यावर्षी बिग बॉसचे रिव्ह्यू करणार आहे की नाही, तर उत्तर आहे करणार आहे. कारण मी तुम्हाला लास्ट वेळ सांगितलं होतं की ज्या काळामध्ये बिग बॉस येणार आहे त्या काळामध्ये माझं महत्त्वाचं काम सुरू असणार आहे. पण मला त्यावेळेस असा अंदाज होता की बिग बॉस हे नोव्हेंबर डिसेंबरमध्ये येऊ शकतं, पण बिग बॉस हे पुढे गेल्यामुळे माझं ते काम संपलेलं आहे ऑलमोस्ट, म्हणजे तो प्रोजेक्ट सुरूच आहे पण अजून साधारणतः वीस दिवस त्या प्रोजेक्टला संपायला लागतील, पण त्यानंतर बिग बॉस येणार आहे, म्हणजे आपण फ्री असणार आहे. तर आपण बिग बॉसचे रिव्ह्यू दरवर्षीप्रमाणे करणार आहे. जसे तुम्ही एक्सायटेड आहात तसं मी सुद्धा एक्सायटेड आहे. तर चला भेटूया पुढच्या नवीन अपडेट सकट. तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र आणि भारत माता की जय.